रस्ता ओलांडत असताना अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्याचा मृत्यू. आज दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोज बुधवारला संध्याकाळी आठ वाजताच्या सुमारास मौजा खोबा येथे वन्यप्राणी मादा जातीचे बिबट, वय अंदाजे दोन वर्षे, हे बिबट रस्ता ओलांडत असताना एका अज्ञात वाहनाच्या धडकेत मृत्यू पावले. याची माहिती वन विभागाला मिळताच तात्काळ सडक अर्जुनीचे वन परिक्षेत्र अधिकारी मिथुन तरोणे व वन परिक्षेत्र अधिकारी नवेगाव अवगाव यांनी संपूर्ण पथक यांनी घटनास्थळी जाऊन मृत बिबट्याचा पंचनामा केला. पुढील कारवाई सहाय्यक वनसंरक्षक, उपवनसंरक्षक गोंदिया यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे. माझा गाव माझी बातमी.